बातमी याच संदर्भातील. संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या निषेधार्थ धाराशिव जिल्हा बंद आहे. हत्येचे फोटो समोर आल्यानंतर संतापाची लाट उसळली आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो हे समोर आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट पाहायला मिळतीये. काल भीडच्या बंदनंतर आज धाराशिव बंदची हाक देण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील समर्थक आणि विविध संघटनांकडून हा बंद पुकारण्यात आलेला असून तशा प्रकारचं निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेलं आहे. आरोपींना तात्काळ अटक करा आणि या मागणीसाठी दुपारी धाराशिव शहरामध्ये निषेध रॅली देखील काढण्यात आली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर हा संताप संपूर्ण महाराष्ट्रभर पाहायला मिळतोय. विविध ठिकाणी बंद पाळण्यात आलेला आहे, तर विविध संघटनांनी आणि मराठा समर्थकांनी देखील या बंदमध्ये सहभाग घेतलेला आहे. निषेध रॅली देखील काढण्यात आलेली आहे. धाराशिवमध्ये बंद पाळण्यात आलेला आहे. देशमुख हत्येप्रकरणी धाराशिव जिल्हा बंद आहे आणि विविध संघटनांचा निषेध मोर्चा देखील आज पाहायला मिळणार आहे.
आपल्यासोबत काही समाज बांधव आहेत, मला सांगा हा बंद नेमका कशामुळे पाळण्यात येतो?
अ, संबंध महाराष्ट्राला माहिती आहे, संतोषभाई देशमुखांची एवढी निर्घृण हत्या झाली आणि या हत्येचे मास्टर माइंड हे जे पाच सहा जण आता जेलमध्ये आहेत, परंतु त्याचा मास्टर माइंड धनंजय मुंडे आहेत, त्यांचा राजीनामा काल झालाय. आम्हाला राजीनाम्यावर आम्ही समाधानी नाही आहोत. आम्हाला धनंजय मुंडेंना सह आरोपी करावं म्हणून संबंध धाराशिव जिल्हा आम्ही बंद केलेला आहे.
काय सांगाल की आज जिल्हाभरात कडकडीत बंद पाळण्यात येतोय, नेमकं माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी तर झालेलीच आहे, राजीनामा त्यांनी दिलाय, मात्र त्यांना सहआरोपी करण्याची मागणी होती.
शंभर टक्के त्यांना सह आरोपी केलं पाहिजे, कारण की ह्यांचा हात असल्याशिवाय हे एवढे लोक अशी डेअरिंग करू शकणार नाही. आज बघू शकतात संतोष अण्णा देशमुखांची काल गेल्या दीड दोन महिन्याखाली जी निर्घृण हत्या झाली त्याचे काल फोटो व्हायरल झाले, अख्ख्या महाराष्ट्राच्या डोळ्यात पाणी. म्हणून आमची एवढीच मागणी आहे की अख्खा धाराशिव जिल्हा नव्हे तर जवळजवळ अर्धा महाराष्ट्र आज रोजी बंद आहे, आमचा भूम तालुकाही बंद आहे. आमची एवढीच मागणी आहे की या सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी आणि धनंजय मुंडे यांना सह आरोपी करावा.
काय तुमची नेमकी काय मागणी असणार आहे?
आरोपींना फाशी शिक्षा झाली पाहिजे आमची मागणी.
काय सांगाल, तुम्ही एक विधिज्ञ आहात, आता या ठिकाणी धनंजय मुंडे यांना सहआरोपी करण्याची देखील मागणी होती.
मी भूम वकील मंडळाचा अध्यक्ष या नात्यानं सांगतो की धनंजय मुंडेला सह आरोपी करणं गरजेचं आहे, कारण प्रस्तुत प्रकरणातील जर वस्तुस्थिती पाहिली आणि त्याच्यातले जर फोटो पाहिले, रेकॉर्डिंग पाहिले, डी व्ही आर जर पाहिले, सर्व घटना जर बघितलं तर त्याला आरोपी करणं गरजेचं आहे. आणि आज आम्ही वकील मंडळ भूमी या नात्यानं त्याचा निषेध व्यक्त करून आज कोर्ट कोर्टात कामकाजात सहभागी होत नाही.
खरं तर आज धाराशिव जिल्हाभरात किंवा आज महाराष्ट्रामध्ये दहावीच्या बोर्ड परीक्षेचा गणिताचा पेपर आहे. आज धाराशिव जिल्हा पूर्णपणे कडकडीत बंद पाळण्यात येतोय, मात्र या विद्यार्थ्यांना कोणताही अडथळा होऊ नये याची काळजी देखील यावेळी घेण्यात आलेली आहे. अत्यावश्यक सेवा वगळता आज धाराशिव जिल्हा कडकडीत बंद पाळण्यात येतोय. उदय साबळे पाटील, Jai Maharashtra, भूम, धाराशिव.